मग आता आपण काय करावे असे वाटते? श्रुतीने काळजीने विचारले. आदीने लगेच तिच्याकडे पाहिलं आणि तिथल्या सोफ्यावर बसताना म्हणाला, मी पण तोच विचार करतोय. श्रुतीने आदीला धीर दिला आणि म्हणाली, सर काळजी करू नका. आम्हाला अनेक वेळा अडचणी आल्या आहेत. यावेळीही आम्ही त्या फेस करू आणि जिंकू. तुम्ही पाहाल, हे नाटक वेळेवर लाईव्ह होईल आणि नवीन उंची गाठेल. यावेळी आपण इतिहास घडवू. श्रुतीच्या बोलण्याने आदीच्या चेहऱ्यावर हसू आलं. श्रुती पुन्हा म्हणाली, तुम्ही बघाल सर, लवकरच या समस्येतून काहीतरी मार्ग निघेल आणि मग सर्व काही ठीक होईल. त्यामुळे एवढी काळजी करू नका. मी तुमच्यासाठी एक छान कॉफी आणते. कॉफी प्यायल्यास तुमचा मूड ठीक होईल. मी आत्ताच जाते. आदीने हळूच होकार दिल्यावर श्रुती तिथून निघून गेली. इकडे आरव घरी पोहोचला. त्याने घराची बेल वाजवली आणि शिलाने दार उघडले. काही न बोलता हातात कोट घेऊन आरव चिंतेत त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. तेव्हाच यशोदा त्याच्याजवळ आली. आरव, मला तुला. यशोदा एवढेच बोलली होती. आरव पटकन वरच्या खोलीत गेला. त्याला खोलीत जाताना पाहून यशोदा मनात म्हणाली, काय झालं याला? खूपच अस्वस्थ वाटतोय. तेव्हा शीला म्हणाली, मी भैयासाठी कॉफी आणते. यशोदाने हळूच हो मध्ये मान हलवली आणि शीला स्वयंपाकघरात गेली. ती निघून जाताच यशोदाने पुन्हा आरवच्या खोलीकडे पाहिलं आणि खोलीकडे निघाली. आरव कपाळावर दोन्ही हात ठेवून काळजीत बसला होता. यशोदाने त्याला इतके अस्वस्थ बघताच ती लगेच त्याच्याकडे गेली. त्याच्या शेजारी बसून म्हणाली, त्याच्या शेजारी येऊन बसली. ती आरवच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, काय झालं बेटा? तू खूप अस्वस्थ दिसत आहेस. आरवने उत्तर दिले नाही आणि तिच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. यशोदाने केसांवर अतिशय प्रेमाने हात फिरवत विचारले, बेटा, जर तू मला सांगितलं नाही काय समस्या आहे तर मला कसे कळणार? आजी, आज पुन्हा मधुला एकही सीन नीट करता आला नाही. हे असंच चालू राहिलं तर नाटक वेळेवर लाईव्ह आणता येणार नाही आणि सगळं संपून जाईल, आरव चिंतेत म्हणाला. यशोदा हसली आणि म्हणाली, एवढ्या साध्या गोष्टीची तुला एवढी काळजी वाटते का? तुला बघून मला असे वाटले की आपल्यावर काही मोठे संकट कोसळले आहे. आरव उठला आणि रागाने म्हणाला, आजी, तुला हे सगळं मजाक वाटते का? जर मधू योग्य परफॉर्मन्स करू शकत नसेल तर मला नवीन मुलगी शोधावी लागेल आणि माझ्याकडे तेवढा वेळ नाही. हे नाटक मला 14 फेब्रुवारीला कोणत्याही परिस्थितीत सादर करायचे आहे. मी अनेक प्रयोजकांकडून पैसे घेतले आहेत. यूट्यूबलाही लाईव्ह शोचे अधिकार देण्यात आले आहेत. जर हे नाटक वेळेवर झाले नाही किंवा लाईव्ह नाटकादरम्यान कोणी चूक केली तर आपले किती नुकसान होईल याची कल्पनाही करू शकत नाही. माझा आरव तर कधीही नुकसानीचा विचार करत नाही. तो फक्त आपले सर्वोत्तम देण्यावर विश्वास ठेवतो. मग आज नुकसानाची चिंता का कशाला बेटा? यशोदाने विचारले.
आरव उभा राहिला आणि काही पावले चालत म्हणाला, आजी तुला माहीत आहे मी पैशाच्या नुकसानीबद्दल बोलत नाही. यशोदा प्रोडक्शन हाऊसच्या रेप्युटेशनचा काळजीत आहे. प्रयोजकांकडून पैसे घेऊनही आम्ही हे नाटक वेळेवर लाईव्ह केले नाही तर लोक आमच्या काम करण्याच्या पद्धतीवर प्रश्न उपस्थित करतील आणि त्यांचा आमच्यावरील विश्वास उडेल. आरवचे बोलणे ऐकून यशोदाही अस्वस्थ झाली. आरवला इतकं अस्वस्थ पाहून यशोदा मनात म्हणाली, अरे देवा, आरव खरंच खूप काळजीत आहे. अशा परिस्थितीत पायलला मी नोकरी दिली आहे आणि आता ती या घरात राहणार आहे असे त्याला सांगितले तर त्यांचा राग वाढेल. तो मला काहीही बोलू शकणार नाही, पण त्याचा राग त्या बिचाऱ्या मुलीवर वरसेल. चांगलं होईल यावेळी मी गप्प बसले तर, अन्यथा माझी योजना माझ्यावरच उलटेल. यशोदा एवढंच बोलली होती तेव्हा अचानक तिची नजर खिडकीवर पडली आणि तिला पायल कोणाला तरी शोधताना दिसली. ती मनात म्हणाली, अरे देवा, पायल मला शोधत इथे येते असं वाटतंय. आरवने यावेळी तिला इथे पाहू नये, अन्यथा हे घर आज आखाडा होईल. तेवढ्यात आरवने विचारले, आजी तू त्या आफतला या घरातून रफादफा केले आहेस ना? आफत? यशोदाने आश्चर्याने विचारले. आरव तिच्याकडे बघत म्हणाला, मी पायलबद्दल बोलतोय. जेव्हापासून ती माझ्या आयुष्यात आली माझे जगणे कठीण झाले आहे. आता मला वाटू लागलं की माझ्यासोबत जे काही होत आहे त्या पायलमुळेच हे सर्व घडत आहे. आता मला त्या मुलीचा चेहराही बघायचा नाही. ती निघून गेली का इथून? हो हो, ती निघून गेली. मी तर शुद्धीवर येताच तिला हे घर सोडायला सांगितलं होतं. यशोदा तिच्याकडे येत असलेल्या पायलकडे बघत म्हणाली. तिला घाबरलेले पाहून आरवने पुन्हा विचारले, तू खरं बोलते ना आजी? मला पुन्हा त्रास देण्यासाठी तुझ्या मनात काही नवीन खेळ तर चालू नाही ना? यशोदा लगेच उभी राहिली आणि म्हणाली, नाही बेटा, मी तुझी आजी आहे, तुझी शत्रू थोडी आहे. मी तुला त्रास देण्याचे नियोजन का करू लागले? शुद्धीवर येताच पायल तिथून निघून गेली होती आणि आता मीही निघते. यशोदा असे म्हणताच आरवने पुन्हा तिच्याकडे संशयास्पद नजरेनं पाहिलं आणि यशोदाचे डोळे मोठे झाले आणि ती घाबरून म्हणाली, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. आरव काही बोलायच्या आधीच यशोदा वेगात खोलीतून निघून गेली. ती निघून जाताच आरव म्हणाला, आजी नक्कीच खिचडी बनवत आहे असे मला का वाटते? इकडे पायल यशोदाला शोधत असताना बडबडली, मला समजत नाही एवढ्या मोठ्या घरात ही लोक कशी राहतात. अरे जर तुम्हाला कोणाला शोधायचे असेल तर एक जन्म कमी पडेल. आता एवढ्या मोठ्या घरात मी आजीला कशी शोधणार? पायल हे बोलताच यशोदा तिथे आली आणि पायलचे मनगट धरून तिला तिच्या खोलीकडे घेऊन म्हणाली, पायल मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे, माझ्यासोबत ये. मला पण तुमच्याशी खूप बोलायचं आहे आजी, म्हणूनच तुम्हाला आजी, म्हणूनच तुमच्या भुलभुलैया घरात मी तुम्हाला किती वेळ शोधत होते, पायल म्हणाली. यशोदाने तिला पकडून तिच्या खोलीत आणले आणि तिने पायलचे मनगट सोडले आणि दीर्घ श्वास घेतला. तिला असे पाहून पायलने हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, आजी, सर्व काही ठीक आहे का? मोगॅम्बो जागा झाला आहे का? आ? यशोदाने विचारले आणि पायलने त्यांना समजावले आणि म्हणाली, म्हणजे आजी, आरव सर आले आहेत का? आणि तुम्ही त्यांना आमच्यातील कराराबद्दल सांगितले तर नाही ना? म्हणूनच त्याच्या क्रोधापासून वाचण्यासाठी तुम्ही मला इथे आणले आहे, हो ना? यशोदा पायलकडे एकटक पाहू लागली. तेव्हा पायल निरागसपणे म्हणाली, आजी, मी तुमच्या सल्ल्यानुसार करारावर सही केली आहे आणि तुम्ही मला त्यांच्यापासून वाचवण्याचे वचनही दिले होते. प्लीज आजी, मला वाचवा. आरव सर आज मला मारतील. मला इतक्या लवकर मरायचे नाही. चुप पायल, मी आधीच घाबरले आहे, आता मला घाबरवू नकोस, यशोदा रागाने ओरडली. तिचा आवाज ऐकून आरव लगेच त्याच्या खोलीतून बाहेर आला. यशोदाने आरवला बाहेर पाहताच तिचे बोलणे बंद केले. तिला इतके अस्वस्थ पाहून पायल रडवलेल्या चेहऱ्याने म्हणाली, याचा अर्थ ते खरोखर आले आहे आणि चाकू सुऱ्या घेऊन मला शोधत आहे, हो ना आजी? यशोदा काही बोलायच्या आधी पायलची नजर त्याच्या खोलीच्या दारावर पडली आणि आरव तिला आजूबाजूला काहीतरी शोधताना दिसला. पायल पुन्हा म्हणाली, अरे देवा, हे तर भुकेलेल्या सिंहासारखे मलाच शोधत आहेत. आता मी काय करू? कुठे लपू? भोले बाबा, कृपा करून मला आज त्यांच्या अन्न बनण्यापासून वाचवा. आज नंतर सिंहाच्या गुहेत जाण्याची हिंमत करणार नाही. प्लीज मला वाचवा. एवढं बोलून पायल बाहेर पळू लागली. मग यशोदाने तिचा हात धरला आणि हळुवारपणे विचारलं, पायल काय करतेस? तो बाहेरच आहे. पायलचे डोळे मोठे झाले आणि घाबरून ती तोंडात नखे घालून लपण्यासाठी जागा शोधू लागली आणि जाऊन बेडच्या मागे लपली. तेव्हाच आरव पायलच्या खोलीकडे पाहत म्हणाला, हा आवाज त्या खोलीतून येत आहे. असं म्हणत आरव पायलच्या खोलीकडे जाऊ लागला. यशोदाने आरवला खोलीत येताना पाहिल्याबरोबर तेही पटकन जाऊन पायलजवळ लपली. अरे भोले बाबा, मरण्यापूर्वी तुम्ही मला एकदा शेवटचं माझ्या फ्रेंडला मधूला भेटू दिले असते. तिच्याशिवाय या जगात माझे दुसरे कोण आहे? पायलने हे बोलताच यशोदाने तिचा तळहात कपाळावर मारून घेतला आणि मग पायल पुन्हा म्हणाली, मी जात आहे भोले बाबा, बस माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करा. माझ्या मैत्रिणीचे हे नाटक तिच्या आयुष्यातील सर्वोत्कृष्ट नाटक बनवा, जेणेकरून तिचे मोठे स्टार बनण्याचे स्वप्न पूर्ण होईल. मला दुसरे काही नको आहे. आणि हो, हा जो आरव राठोड आहे ना, प्लीज त्यांना पुढच्या जन्मात उग्र सिंहच बनवा, जेणेकरून माझ्यासारख्या निष्पाप लोकांची फसवणूक होऊ नये की ते माणूस आहेत. मी आजीचे एकूण लोभ केला नसता तर आज असा मृत्यू आला नसता. मीही वयाच्या 60व्या वर्षी म्हातारी झाल्यावर मेले असते. लोकांनी बेंडबाजा घेऊन माझी अंत्ययात्रा काढली असती आणि त्यावर फुलेही टाकली असती. पण आता या सगळ्यावर बोलून काय उपयोग, कारण आता तू मरणार आहेस आणि हा आरव राठोड तुला पूर्ण खाऊन टाकणार आहे. आणि तुला खाऊन जर त्याचं पोट भरलं तर ते तुझे उरलेले तुकडे याच हवेलीत कुठेतरी गाडून टाकतील आणि तुझा आत्मा याच हवेलीत भटकत राहील. असे म्हणत पायलने तिचा फोन काढला आणि तिची सेल्फी काढू लागली. यशोदाने तिच्या या कृतीने पुन्हा तिच्या कपाळावर मारून घेतलं आणि मग तिने आरवला खोलीच्या अगदी जवळ पाहिले. पायल पुन्हा म्हणाली, ही माझी शेवटची सेल्फी आणि सोशल मीडियावरील शेवटची स्टोरी असेल. मी मधूनंतर माझ्या सेल्फींना सर्वात जास्त मिस करेन. मला तुझी खूप आठवण येईल माझ्या मोबाईल फोन. प्लीज मला माफ कर, मी तुला एकटे सोडत आहे. मी गेल्यानंतर तू मधूकडे जा, ती तुझी खूप चांगली काळजी घेईल आणि माझ्या इतकी तर नाही पण तुझ्यासोबत रोज 2-4 सेल्फी नक्कीच काढेल. तेवढ्यात आरव खोलीत आला. त्याला खोलीत येताना पाहून यशोदा घाबरली आणि तिने पायलच्या तोंडावर आपला तळहात ठेवला आणि म्हणाली, जर तुला आयुष्यात नंतर फोनवर सेल्फी घ्यायची असतील तर काही वेळ तोंड बंद कर प्लीज, नाहीतर आज तुझ्यासोबत मीही शहीद होईल. आरवने खोलीत सगळीकडे नजर फिरवून बघितले तर त्याला कोणीच दिसले नाही. इथून आवाज येत होता, पण इथे तर कोणीच नाहीये, माझा काही गैरसमज झाला असावा असे बोलून आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच यशोदाने सुटकेचा निश्वास टाकला आणि पायलच्या तोंडावरून हात काढला. पायलने सुटकेचा निश्वास सोडला. यशोदा पलंगाच्या मागून पटकन उठली आणि तिने खोलीच्या दारातून बाहेर पाहिलं तर आरव निघून गेला होता. यशोदा लगेच आत आली. दार बंद करून जरा आराम करायला बेडवर बसली. तितक्यात पायलही आली आणि तिच्याजवळ बसली आणि तिच्या दुपट्ट्याने तिला हवा द्यायला लागली. यशोदा रागाने म्हणाली, काय करतेस बेटा, खोलीत येशी आहे. पायलने तिचा दुपट्टा पुन्हा खाली केला. तिच्याकडे रोखून पाहत यशोदा म्हणाली, पायल, आज तुझ्या कृतीने मला हे चांगले समजले आहे की आरव तुझ्यावर इतका रागवलेला का असतो. काहीही बोलते तू, आणि आज तर तू तुझ्यासोबत मला पण काळ्या पाण्याची शिक्षा दिली असती. तो आधीच खूप टेन्शनमध्ये आहे आणि जर त्याला हे कळले असते की मी तुला कामावर ठेवले आहे तर त्याने आत्ताच्या आत्ता मला वृद्धाश्रमात पाठवले असते. हे भोले बाबा, हा दुष्ट माणूस आजीलाही सोडत नाही. पायलने टेरेसकडे पाहिलं आणि म्हणाली. यशोदाने पुन्हा डोक्यावर हात मारून घेतला. तेव्हा पायल काळजीत पडली आणि तिला धरून म्हणाली, काय झालं आजी, तुमचं डोकं दुखतंय का? बेटा, आता थोडा वेळ गप्प बसली नाहीस तर खरंच माझं डोकं फुटेल. माझी तुला विनंती आहे, एकदा माझं म्हणणं ऐकून घे प्लीज. यशोदाने असं म्हणताच पायलने लहान मुलासारखी मान हलवली. तिने होकार दिला आणि ओठांवर बोट ठेवले. यशोदा हसत म्हणाली, मी आरवला अजून काही सांगितले नाही. पायल, हे ऐकून पायलचे डोळे मोठेच झाले. आणि हेच मला तुला सांगायचे होते, पण तू मला काही बोलण्याची संधी दिली नाही. आणि सुरू झाली. खरं म्हणजे गोष्ट अशी आहे पायल, आज आरव जेव्हा घरी परतला तेव्हा त्याला त्याच्या कामाचे खूप टेन्शन वाटत होते. आजच्या आधी मी त्याला इतके अस्वस्थ कधीच पाहिले नव्हते, म्हणूनच मी त्याला काहीही सांगितलं नाही. कारण जेव्हा तो नाराज असतो तेव्हा त्याला छोट्या छोट्या गोष्टींवर राग येतो आणि तर त्याच्यासाठी एक मोठी आफत आहे. आफत? पायलने आश्चर्याने विचारले आणि यशोदा लगेच म्हणाली, माझ्यासाठी नाही, आरवसाठी. तो तुला आफत समजतो. अशा स्थितीत जर त्याने तुला इथे पाहिले असते किंवा आमच्या झालेल्या कराराबद्दल सांगितले असते तर त्याने आम्हा दोघींनाही या घरातून हाकलून दिले असते आणि मला म्हणाला असता, आजी तू या आफतला नोकरी दिली आहे ना, तर जा तिला वृद्धाश्रमात घेऊन आणि तिथेच तुझी नोकरी करवून घे, कारण मला माझ्या घरात ही आफत अजिबात नको आहे. त्यामुळे आज तू त्याच्यासमोर येऊ नये असे मला वाटले. सकाळपर्यंत त्याचा राग शांत होईल, मग मी सकाळी त्याला सर्व काही खरे सांगेल, मग तुझी नोकरी पक्की होईल. म्हणजे माझी नोकरी अजून पक्की झाली नाहीये का आजी? आमच्यात एक करार झाला आहे ना? मग आरव सर मला या नोकरीतून बाहेर काढू शकत नाही ना या घरातून, बरोबर? पायलने लहान मुलासारखा चेहरा करून विचारले. तेव्हा यशोदा हसत म्हणाली, हो बेटा, तुझी नोकरी पक्की आहे, कारण मी तुला हे काम दिले आहे आणि मी करारही केला आहे. त्यामुळे आरव काही करू शकत नाही. हो, तो तुझ्यावर आणि माझ्यावर थोडा भडकेल, पण तो यापेक्षा जास्त काही करू शकणार नाही हे नक्की. पण यामुळे तू समोर न येण्यातच आम्हा दोघींच्या हिताचे आहे, कारण असे म्हणतात की समुद्रात वादळ आल्यावर तुम्ही तुमची नाव पाण्यात टाकू नये, बुडण्याचा धोका आहे. मी काय म्हणते ते समजत आहे का? पायल लहान मुलासारखी म्हणाली, हो आजी, मला समजले. शिवाय मला तुमच्या नातवाच्या रागाची खूप भीती वाटते, म्हणून तुम्ही म्हणत नाही तोपर्यंत मी त्याच्यासमोर येणार नाही, कारण तुम्ही मला वचन दिले आहे की तुम्ही मला आरव सरांपासून वाचवाल आणि मला काहीही होऊ देणार नाही. मी ना उद्या सकाळपर्यंत या खोलीतून बाहेरच पडत नाही. यशोदाने हसून पायलच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, पायल काळजी करू नकोस, यावेळी आरव तुझी नोकरी हिसकावून घेणार नाही आणि तुला हे घरही सोडावे लागणार नाही, कारण मी तुला ही नोकरी दिली आहे. आरवला मी चांगले ओळखते, तो रागीट नक्कीच आहे, पण तो माझ्यावर खूप प्रेम करतो. जर मी त्याला समजावून सांगितले तर तो नक्कीच समजेल, म्हणून काळजी करू नको आणि बाकीचे सगळे माझ्यावर सोड. धन्यवाद.